Start recording. Jeevan Sadhana YouTube चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे आज स्वागत करतो. बऱ्याच दिवसांपासून मी तुम्हाला विविध मंत्र आणि मार्ग आणि उपाय सांगत आहे, पण आजचा हा व्हिडिओ व्लॉगसारखा तुमच्यासाठी ह्याच्याकरिता मी घेऊन आलो आहे. व्लॉग बनवायचं कारण असं आहे की माझ्या ओळखीचे काही व्यक्ती जे आहेत ते एका ठिकाणी जाऊन आले आणि मग त्या ठिकाणी गेल्यानंतर तुमचं कुठलंही अडचण असू दे, कुठलंही संकट असू दे किंवा पैसे टिकत नसतील, खर्च खूप होत असेल किंवा घरात भांडणं होत असतील, काही नकारात्मक शक्ती असेल, तर अशा वेळेला वस्तू आपल्या घरात ठेवल्यानंतर ती सगळी नकारात्मक शक्ती दूर होऊन जाते, ती नकारात्मक शक्ती सगळी निघून जाते. तिला देखील थोडासा वेळ लागतो आणि आपण विश्वास ठेवून जर त्या वस्तूला घरात आपण सांगितल्याप्रमाणे जर तिची पूजा करून घरामध्ये ठेवली तर, थांबा थोडासा कॅमेरा माझा हलतोय, पहाटेची वेळ आहे आणि मी कॅमेरा घेऊन ह्या साईडला चाललो आहे. हो, कारण प्रॉब्लेम असा आहे की मग लोकांची गर्दी झाल्यानंतर मी जर हा व्हिडिओ बनवला असता तर मग त्यावेळेला सगळी लोकं मी काय बनवतोय किंवा कोणी काही रेकॉर्ड करत असेल, व्लॉग बनवत असेल तर ते सगळे बघत राहतात आणि मग अशा वेळेला ते ऑकवर्ड वाटतं, विचित्र वाटतं. म्हणूनच आज पहाटे लवकर या ठिकाणी येऊन तुम्हाला तो मार्ग दाखवावा असा मी विचार केला आणि त्यामुळेच एवढ्या सकाळी लवकर उठून मी इकडे आलो आहे. बरं, हे ठिकाण ठाणे आहे. ठाणे रेल्वे स्टेशनपासून पश्चिमेला तुम्ही गेलात तर तुम्हाला हा रस्ता मिळेल. आता हा मार्ग दाखवण्याचं कारण असं आहे की जे ठाणे ह्या विभागात राहत असतील, मुंबईमध्ये ठाणे हे शहर आहे आणि ठाण्याच्या पश्चिमेला हा मार्केटचा रोड आहे. माझ्या ओळखीच्या व्यक्तींनी मला हा रस्ता तिथे दाखवला आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला मार्ग दाखवायचा कसा, फक्त पत्ता जर सांगितला असता तर तुम्हाला कळालं नसतं. म्हणून आज विचार केला, चला तुम्हाला त्या ठिकाणापर्यंत मी घेऊनच जातो. म्हणून सकाळची वेळ ही योग्य, जास्त गर्दी नसते, व्यवस्थितपणे रेकॉर्डिंग करता येतं. मागून एक दोन कुत्रेसुद्धा कत होते. अशा वेळेला जर कॅमेरा नाहीतर काही दिसलं तर कुठल्या तरी कामासाठी कुठलाही माणूस रेकी करतोय असं पण गैरसमजूत होऊ शकते आणि तुम्हाला मार्ग दाखवण्याच्या नादामध्ये मला मारसुद्धा खावा लागेल. म्हणून थोडीशी रिस्क घेऊन या पहाटेच्या वेळी, सकाळी आता सव्वा सहा वाजलेत आणि ह्या वेळेला मी हे तुम्हाला रस्त्याचं शूटिंग करून दाखवतोय. तर ह्याच रोडने आपल्याला सरळ चालत जायचंय. ठाणे पश्चिमेला मार्केटचा जो रोड आहे जिथे भाजीपाला वगैरे मिळतो त्याच रोडने तुम्हाला सरळ चालत जायचं आहे. आणि ह्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत म्हणजे तुम्हाला बरोबर कळून जाईल की हा रस्ता कुठे जातो आणि इथे कुठल्या दुकानात जायचं आहे. बरं, असा गैरसमज करून घेऊ नका की ज्या ठिकाणी ती वस्तू मिळते म्हणजे तिथे विविध प्रकारची वस्तू मिळतात, त्या वस्तू शक्तिशाली आहेत आणि त्याचा अनुभव माझ्या ओळखीतल्या, माझ्या परिचयातल्या बऱ्याच व्यक्तींनी घेतलेला आहे. त्यामुळे तुम्हाला जर मंत्रजाप करणं शक्य नसेल, मंत्रजाप हा सर्वोत्तम उपाय आहे, पण जर तुम्हाला ते करावंसं वाटत नसेल तर अशा वेळेला ही वस्तू तुमच्या घरामध्ये पूजा करून जर ठेवलीत, वेळोवेळी चार्ज करून जर तुम्ही ठेवलात तर तुम्हाला निश्चितच फरक पडेल. आता हा इथे वर तुम्हाला गोल्ड सिनेमा दिसतोय, सरळ ह्या रोडने तुम्हाला चालत जायचंय. आज ह्या व्हिडिओमधून मी तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जातो, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. जर फॉरवर्ड केलात तर तुम्हाला समजणार नाही. आता हा इथे वर तुम्हाला गोल्ड सिनेमा दिसतोय. जर तुम्ही ह्या शहरात राहत नसाल तर तुम्हाला ते काहीच समजणार नाही, त्यामुळे तुम्ही सरळ चालत जा. आता इथून चालत गेल्यानंतर तुम्हाला तो रस्ता दिसेल बघा, सरळ जायचं आहे. आता कारण असं की तुम्हाला वाटेल की मी त्या दुकानाचं मार्केटिंग करतोय, नाहीतर मी प्रमोशन करतोय, तर असं काही नाही. ज्या वस्तूंचा उपयोग केल्याने, ज्या वस्तू स्वतःजवळ ठेवल्याने तुम्हाला फरक पडणार असेल, त्या वस्तू कुठे मिळतात ह्याचा पत्ता मी तुम्हाला सांगणार. पण माझ्या ह्या चांगुलपणाचा, माझ्या ह्या चांगल्यापणाचा तुम्ही गैरफायदा घेऊ नका. जे व्यक्ती विनाकारण निगेटिव्ह कमेंट करतात, त्रास देतात किंवा शिवीगाळ करतात, त्यांना मी ब्लॉक केलेला आहे. त्यामुळे तुम्ही ह्या मार्गाचा आणि हे जे उपाय मी सांगतोय याचा तुम्ही सदुपयोग करा, याचा फायदा करून घ्या. हा व्हिडिओ निश्चितच तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे, कारण जे दुकान, जो पत्ता मी दाखवतोय त्या ठिकाणी तुम्ही जा आणि त्या ठिकाणी कोणी मला सांगितलं पण नाही आहे की तुम्ही मला या, तुम्ही इथे माझ्या दुकानाचा पत्ता द्या किंवा माझ्या दुकानाचं प्रमोशन करा आणि आम्ही तुम्हाला एवढे पैसे, असं काहीही नाही. हे ठिकाणावरून वस्तू आणून घरात ठेवल्यानंतर काही साधकांना फरक जो पडला त्यामुळे त्या ठिकाणाचा तुम्हाला मी आज या व्हिडिओमधून पत्ता देत आहे. आता तुम्ही इथून जर गेलात तर इथून सरळ ह्या मार्केटच्या रोडने जायचं आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, कुठल्याही प्रकारचं प्रमोशन ह्याच्यामध्ये नाही. तुम्हाला फरक पडावा, तुमचा सदैव चांगलं व्हावं, तुम्हाला यश मिळावं म्हणूनच आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला मार्ग दाखवतोय. आणि गर्दीच्या वेळेला सकाळ झाल्यानंतर मार्ग दाखवणं फारच कठीण काम असतं, कारण मलासुद्धा नोकरी आहे, मग त्यामुळे मला वेळ मिळत नाही आणि म्हणूनच मला चार ते पाच दिवस लागतात व्हिडिओ अपलोड करण्यासाठी. पण आज मी सकाळी जाऊन तुमच्यासाठी पहाटे हा व्हिडिओ बनवतोय, कारण तुम्हाला ते मार्ग मिळावा. तर ह्या मार्केटच्या रोडने तुम्ही जायचं आहे आणि मार्केटच्या रोडने सरळ तुम्ही पुढे चालत जा. जे ठाणे या ठिकाणी राहत असतील त्यांना हे कळेल. आता इथे बघा, बाजूला विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे, तिथे तुम्ही दर्शन घ्या. डाव्या बाजूला महादेवाचं मोठं मंदिर आहे, तिथे देखील तुम्ही दर्शन घ्या. ते जागृत मंदिर आहे, जागृत देवस्थान आहे. ह्या मंदिरातून या ठिकाणावरून तुम्हाला सरळ चालत जायचे आणि रस्त्याच्या ज्या दिशेला आपण चाललोय या दिशेला उजव्या बाजूला एक दुकान आहे बघा, पदयात्रा नावाचं मोठं दुकान आहे. त्या पदयात्रा आणि लवली नावाच्या दुकानाच्या मधून जी गल्ली जाते त्या गल्लीत तुम्हाला आतमध्ये ते दुकान मिळेल. त्या दुकानाचं नाव मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, कारण त्या दुकानाचं नाव मी आतपर्यंत गेलो नाही. कारण असा जर कॅमेरा घेऊन मी ह्या वाटेने जर गेलो तर विनाकारण काही नसताना आज भयंकर परिस्थिती आपल्या जगात निर्माण झालेली आहे. आणि जर असं मी तुमच्या मदतीसाठी जरी मी तिथून गेलो तरी विनाकारण लोकं संशयित नजरेने बघतात आणि माझ्यासोबतसुद्धा हे झालेलं आहे. म्हणून मी कॅमेरासमोर येण्याचं टाळतो, कारण काही लोकं ह्याचा चांगला वापर करतात तर काही लोकं ह्याचा वाईट कामासाठी देखील वापर करतात. विनाकारण ट्रोल होणं मला आवडत नाही. मी मदत करायला जाईन आणि काही लोकं मला ट्रोल करतील आणि धमकीचे फोन येतील, त्यामुळे मला ते करायचं नाही. त्यामुळे मी सदैव तुमच्यासोबतच आहे, तुमच्याबरोबर आहे. तुमच्या व्यथा, तुमची दुःख मला कळतायत आणि तुमची दुःख आणि तुमच्या व्यथा ह्या मी त्याच्यातून मार्ग बाहेर काढण्यासाठीच मी तुमच्या आजूबाजूलाच आहे. लक्षात घ्या, तुमच्या सदैव मदतीसाठी तत्पर मी इथेच आहे.
तेव्हा आता हे डाव्या बाजूला जे लिंबू मिळत आहेत तिथून पण तुम्ही पुढे जा, थोडंसं आता फक्त पुढे राहिलेलं आहे बघा. इथून उजव्या बाजूला जे टायटनचं तुम्हाला दुकान दिसतंय त्याच बाजूला त्या लाईनमध्ये बघा तिथे पदयात्रा नावाचं दुकान आहे आणि त्याच्या अगोदर त्याच्या अलीकडे एक लवली नावाचं दुकान आहे, तुम्हाला आता दिसेल. त्या लवली नावाच्या आणि पदयात्रा दुकानाच्या मधून जी गल्ली जाते त्या गल्लीत तुम्ही जा, तिथे तुम्हाला स्टोनचं नाव आहे, त्याचं मी नाव नंतर बघून तुम्हाला देईन. आता ह्या ठिकाणी बघा उजव्या बाजूला तुम्ही इकडे वळा, उजव्या बाजूला वळल्यानंतर तुम्हाला ते दुकान दिसेल. ते आतमध्ये बघा, इथून आतमध्ये ही जी गल्ली जाते या गल्लीच्या आतमध्ये तुम्हाला ते दुकान दिसेल आणि मग तुम्ही तिथून आतमध्ये जायचे. इथून ह्या गल्लीतून आतमध्ये शिरल्यानंतर तुम्हाला उजव्या बाजूला ते रत्नांनी सजवलेलं, खड्यांनी सजवलेलं दुकान दिसेल. त्या दुकानामध्ये तुम्ही सांगा की तुम्हाला काय त्रास आहे, नकारात्मक शक्ती आहे किंवा आर्थिक संकटात आहात, तर त्याप्रमाणे तुम्हाला तिथे त्या वस्तू मिळतील. त्या वस्तू जास्त काही महाग नाहीत, तुमच्या खिशाला परवडतील अशा कमी पैशातील वस्तू घ्या. मी म्हणत नाही की पाच आणि दहा हजारच्या वस्तू घ्या, नाही, अगदी दोनशे, दीडशे, अडीचशे रुपयांपासून तिथे वस्तू छोट्या छोट्या आकारातल्या उपलब्ध होतात. तिथे जा आणि तिथून त्या वस्तू तुम्ही घ्या आणि त्या वस्तू घेतल्यानंतर ते जी सांगतील त्या प्रकारे तुम्ही तिथे पूजा करा आणि तुमच्या घरी सगळ्यांच्या नजरेपासून गुप्त रूपाने ती वस्तू तिथे तुम्ही ठेवा, त्या वस्तूची स्थापना करा, गुप्त रूपात त्या वस्तूची तुम्ही स्थापना करा आणि काही दिवसातच तुमची परिस्थिती किती बदलते हे मला आपल्या ह्या कमेंटच्या माध्यमातून सांगा. तसेच व्हिडिओ या व्हिडिओला तुम्ही या व्हिडिओला सपोर्ट करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण आत्ताच्या काळात माझा कोणताही व्हिडिओ रिकमेंडमध्ये जात नाही, तुमच्यापर्यंत माझा एकही व्हिडिओ पोहोचत नाही. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की माझा प्रत्येक व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, फॉरवर्ड करा आणि आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रगट होईन. इथे श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.